नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज ना माझा दुखतोय डोकं, म्हणजे सकाळपासूनच दुखतोय, त्यामुळं काय करायचीच इच्छा नाही आहे माझी. चेहरा पण बघू शकते कसा झाला, एकदम झोपाळू झोपाळू. झोप तर काय मला लागली नाही, दुपारी झोपले नाही मी. जर डोकं दुखतंय आणि असं ना हलवल्यावर डोकं दुखतंय. तुमचं असं होत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की माझ्या बाबतीत असं होतंय. माझं डोकं असं हलवलं की लगेच दुखतो, असं खाली वाकल्यानंतर पण दुखतो, असं होते काहीतरी, काय माहिती काय झालंय. आधी पण मला होतं असं, पण आज जरा जास्तच होते. खुर्चीमध्ये बसले मी एकदम शांत जरा. प्रीत आला कामावरून, त्याला चहा वगैरे दिला आणि आता बसले जरा निवांत पंख्यावर. त्याला मोबाईल वगैरे काहीच घेतलं नाही, स्क्रीन पूर्ण बंद केले, म्हणजे ह्याच्यावर लॅपटॉपवर सुद्धा मी काहीच काम करत नाही. शांत बसले जरा, डोकं दुखते. तर माझा दीदीचा फोन आला होता, दीदीने फोन केला तर काय करतेस, मला काय नाही आहे बसले जरा, डोकं जड झाले जरा सकाळपासून. तर दीदी बोलते ये घरी एक फेरी मारून जा, मग तुला बरं वाटेल जरा, ओवीसोबत वगैरे खेळल्यानंतर, ओवीसोबत जरा टाईम स्पेंड केल्यानंतर. मी विचार करते, मला ठीक आहे चल जाते आता. तसं पण प्रीत पण आलेला आहे कामावरून, उद्या त्याची सुट्टी आहे त्यामुळं तो आहे उद्या पूर्ण होल डे. तर मग आता चालले दीदीकडे, <laughs> रेडी व्हायचे पण मला कंटाळा आला अक्षरशः. होतं कधी कधी असं पूर्ण, कधी कधी आपला मूडच नसतो, तसा आज आहे. <laughs> असो डोकं दुखते जरा, तर चेहरा फ्रेश करते, पटकन रेडी होते आणि मग ओवीकडे जाऊया. काय?
हे बघ, आजीने पापड दिलेत,
ओ my God,
त्यांनी घरी बनवले थोडे चाखायला तुला.
अच्छा अच्छा.
मग बुद्धीवरचं प्रेम
<laughs>
आणि आमची तोंडली.
चल ये लवकर. शेजारच्या आजीने दिलेत पापड टेस्ट करण्यासाठी. आमच्याकडे शेजारी काही बनलं तर लगेच घेऊन येतात खायला, असं गावाकडे अशी पद्धत आहे, एक आपुलकी. चला निघालो फायनली, पटकन रेडी झाले, कडी लावते. आणि आज आम्ही बाईकवरच जाणार आहोत, बाईकवरच जाणार, पटकन जाऊन येऊ. पिशवी घेतली, ओवीला समोसा आवडतो तर समोसा घेतोय, बघूया मिळतोय का, कारण की कधी कधी समोसा संपतात, म्हणजे कधी कधी भेटतच नाही आम्हाला. तिला जेव्हा हवा असतो ना तेव्हा आम्हाला मिळतच नाही. बघूया आता आज मिळतोय काय. वडापाव आणि समोसा घेऊन जातोय. मग आता पाच वाजलेत, चहाचाच टाइम झालाय, सो चला. प्रीत आला वडापाव घेऊन. समोसा मिळाला का?
समोसे घेतले ओवीसाठी, बाकी आपल्यासाठी.
हे पकड, हे पकड. ओके, गरम गरम एकदम.
तिला सांगू नकोस घेतलेत ते.
तिला समजलं असेल मावशी येताना कधी खाऊ घेऊन येणारच. चला
चला राम राम.
हॅलो, कशी आहेस?
मस्त.
चहा ठेवलास तर?
चहा घेणार ना?
ओ my God, ओवी कुठे गेली? <laughs>
ओवी तुमच्यासाठी वडापाव आणायला गेलाय.
आणि आम्ही पण वडापाव आणले आणि तुम्ही पण आणलेत. आता वडापावच खा.
वडापाव खायला लागला आता, जेवायचं नाही, तेच खायचं.
हम्म गडबड अशी झाली की आम्ही सुद्धा वडापाव आणले आणि आम्ही दोघं येणार आहोत म्हणून दीदीने सुद्धा वडापाव आणलेले आहेत. आता वडापावच खायचे आहे.
वडापाववाल्याला लाव फोन आता.
ओवी आणायला गेले तर पोचली असेल, गावामध्येच गेलेली आहे. सायकल घेऊन गेले ती, तर तिचीच वाट बघतोय. पण ते चहा ठेवला दीदीने, जरा बसतोय.
मला पण दे.
अरे पण काय आहे हे?
हे माझ्याकडून तुला का?
काय पण कसली गोळी?
गोली आहे.
हाजमोला आहे.
हा.
मग ते नंतर खाल्ल्यानंतर.
मग आता वडापाव खायचंय तर मग काय आहे?
हाजमोला नाही आहे, वेगळा आहे.
नाही आहे, तेच तेच आहे ते.
चेहरा बघ, चेहरा बघ तिचा, सायकल चालून आलंय.
खा तू खा.
खाते आता, एवढा प्रेमाने दिले, कसल्या गोळ्या दिल्यात काय माहिती. खायचं आता, मावशीने काम काय करायचं आता, वडापावच खायचे आहेत फक्त. केवढे आलेत बघ.
एवढ्या वडापाव.
तुझ्यासाठी समोसा आणलेला आणि तुझी समोसा पण खाऊन झाला तुझा. <laughs> जेवायला नको आता.
ओवी इकडे.
साईट लावा.
भटजी विचारा कुठपर्यंत जाव.
<laughs> हा, ओ my God, मस्त मस्त.
वा वा वा.
अरे मम्मीला ठोकली, राऊंड मारायचं एक, दाखव कशी फिरवते. मी पण चालू ना एक राऊंड. काय ग, मस्त हाईट वाढली.
आणखी उंच होईल.
हा, अजून उंच होणार.
मी गिअरवाली सायकल तेव्हा बत्तीसशे रुपयाला घेतलेली.
चेहरा बघ.
आली बघून चालवत आणलेली.
हा चाफा,
हा
हम्म
हा जास्वंद, हा क्रिसमस ट्री.
हम्म.
ओवी दाखवते त्यांचं गार्डन आम्हाला. कोणती कोणती झाडं लावली. ए पपनीच आलंय वाटतं, तो बघ तिकडे
आणि तो हा मोठा आलाय.
हे हे पान आहे का खायचं पान?
मोठं झालंय.
नाही.
हा बघा पपनी. दीदी हा पपनीच आहे ना?
हा.
मोठा झालाय बघ.
आणि आणि इकडे या.
आणि इकडे या. ओके,
तिकडे आहे, नंतर जायचं, इथून जायचं. हा माझा लावलेला पपईचं झाड.
हे पूर्ण गार्डन आहे, म्हणजे जागा आहे. दीदीचं घर इकडे आहे असं इकडे, आणि हे सगळे गाय.
हा मी लावलाय पपईचं झाड. हा माझं पपईचं झाड बघ किती मोठं झालं.
ओके, बापरे, हे ओ पपईचं झाड ओवीने लावलेलं आहे बघा, केवढं मोठं झालेलं आहे. ओके चला, तिलाच दाखवते, ती बघ किती एक्साइटेड आहे.
तिकडे पण एक लावलं इकडे.
आणि इकडे भाजी लावलेली आहे,
हा आहे ना तो मक्याचं झाड आहे.
मक्याचं झाड लावलंय. अरे वा, मस्तच.
हा वाला.
अरे वांगा आलाय ते बघ, मस्त मस्त.
हा वांगा आलाय.
मक्का पाहिजे मला.
आणि हे दोन मिरची.
आणि अच्छा ही मिरची झाड, फुलं आलेली दिसत आहेत मिरचीला.
हा आणि तिकडे लास्टला एक टोमॅटो आहे.
अच्छा आंबा पिकला. <laughs> ओवी
अरे
ओवी, आंबे पिकले तुमचे.
आणि हे माठ.
चोच मारले बघ कावळ्यानी वाटतं त्याला.
काढायला लागेल का?
हम्म, त्याला काढायला पाहिजे.
काढायला लागेल त्याला.
आणि इकडे या.
इकडे या.
इकडे या.
ओके.
इकडे आहे माठ.
अच्छा, हा माठ आहे.
माठ तुला हवाय का?
दे गा आम्हाला माठाची पानं दे, मग आम्ही भाजी करू.
आणि हा
करशील का?
हा करेन दे.
प्लेट घे.
आमच्या एवढा मोठं झालं पपईचं झाड, पण तिथे गिचमीड आहे, हे कापायचे आहेत झाड मग.
पाहिजे.
ओके, गिचमिड झाले का? ओके. अरे तो भाजाच आहे ना, म्हणजे आपले हेच आहेत ना पानं, ती काय होतीन काढल्यानंतर.
आणि ऐक, आणि एक स्टार फ्रूटचं झाड पण आहे, दाखवायचं.
काय? हा, कुठे आहे स्टार फ्रूट?
मला फ्रूट पाहिजे.
Everyone side.
What every one?
अरे हे झाड नाही,
सावकाश सावकाश.
गाईज गाईज
<laughs>
कुठे आहेत फुलं?
गाईज, ये है हमारा गार्डन.
आहेत बघ.
हे बघ,
सावकाश सावकाश सावकाश.
हे बघ.
हैला भारी, त्याला काढायला पाहिजे ओवी.
हा, त्यात
झाला तो झाला,
झालाय तो आता.
ते काढायचं आहे.
काढ मग.
मस्तच.
नाही, पप्पांना विचारून करायचं.
पप्पांना विचारून काढणार आहे ती.
ही बघ ढोशी बघ.
ढोशी मी आधी खायचे ढोशी.
पहिले आम्ही अशी घ्यायचो आणि
तोंड हा दाबायचं असं, तो नाही फुटत. ए
थांब, दुसरी ट्राय करतो.
ए
काय आहे तुला?
थांब थांब, तरी ट्राय करतो.
चल चल, तिला नाही माहिती रे ढोशी वगैरे अशी.
ही अशी ढोशी काढायची आणि अशी,
हा असं.
पण त्याच्यामध्ये आहे वाटते म्हणून ते वाजत नाही.
चला, हा असा ओवीचा गार्डन आहे, बघू
चला.
हा थांब, हा घे पाला काढ.
शकताय. पालक काढते.
आणि तो बघा आंबा समोरच आहे इथे.
आणि हा बघा आंबा आहे इथे, ते आंब्याचं झाड आहे.
ते दोन आंबे इथेच आहे.
ॲलोवेराच बघ केवढे आहेत.
दीदी पण काढ.
ॲलोवेरा बघ किती झाला.
ओके, ॲलोवेरा पण आहे.
पाहिजे बघा.
आणि ही बोरवेल आहे. दीदीचांनी त्यांच्या आवारामध्ये बोरवेल सुद्धा केलेली आहे, त्यामुळे बोरवेलला कंटिन्यू पाणी आहे. बाराही महिने त्यांच्या बोरवेलला पाणी आहे, त्यामुळे दीदीकडे पाण्याचा काहीच टेन्शन नाहीये. <laughs> हसते व.
हे बघ आंबे.
आणि आणि हा जो फुल आहे ना तो हाराला वापरतात.
ओके ठीक आहे, ही आमची माहिती सांगते ओवी.
कुठला फुल आहे? चंद्र फुल आहे का?
चला मी बघ कुठे आले. आणि हे जे काम आहे ते सगळं ओवीचं काम आहे.
मम्मा काय?
कॅट होम आहे, मांजरीचं घर आहे.
हा बाबा येते पहिले याच्यात माझी मांजर होती.
बालदी बालदी का बोलते काय, टाकीला कापलंय तिने आणि घर बनवलं, पण आता त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवलंय.
हा
चला दीदी मला भाजी देते काढून जरा.
चहापाती घेतो, चहापाती.
घे घे.
घे चहा पाती, तर चहामध्ये टाकणारच आहे हा.
ए एक मिनिट मामा मामा, ही जी हे आहे ना अशी अशी, ती नको ती नको काढू, कारण की ती ना.
ही माहिती सांगते तिला काय करायचंय ते.
तर हे आहे आमचं केळीचं झाड.
ओके, तर केळीचं झाड आहे आणि केळीला केळी सुद्धा लागलेली आहे इथे आहेत. मस्त केळी लागलेली आहेत, अजून होतीन, टाइम आहे.
ही वाली मीडियम साईजचीच, म्हणजे एवढीशीच असतात केळी.
ओके, इकडे बघू, इकडे बघू, चेहरा बघ, चेहरा बघ. आणि पिकलेला आहे हा आंबा इथे बघू शकताय. तर तो ओवी काढणार आहे,
आंबा आणि सांबा.
पण अरे तिला कडीवर घे हो, पण
मी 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 मी
नको, काढ तिकडे.
मी
जमेल ना? सावकाश सावकाश.
काढ बघ.
अरे दिसत पण नाहीये तो आंबा कुठे आहे तो.
सुरी नको, हाताने काढ.
थांबा. हा ओके, कुठे आहे हा?
काढ काढ
चिक लागला लागला.
आता ही काढणारच नाही.
हे घे.
काढ मामा.
सुरी घे दीदी. आंबा पिकलेला आहे झाडावरच, तर प्रीत काढतोय.
वरचा पण काढेल.
वाव, मस्त. पहिला आंबा झाडावरचा
आम्ही खाणार.
हो,
काढणार.
बस.
वासच भारी येते. तो कुठं पिकलाय?
तुला
तो नाही पिकला.
हा आम्हाला पाहिजे.
हवा होता.
अच्छा, असं आहे का?
तुम्हाला एक, आम्हाला एक.
वास बघ.
कच्चा कालवणात टाकेल तू.
हम्म, पहिला आंबा.
आम्ही खाणार.
ओके आहे माझ्याकडे.
हाय ना.
तर आत्ताच आंबे काढले आम्ही, दोन तीन जरा पिकले होते झाडावर. तर कोकणातले आंबे रेडी झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा आवडतात की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता खूप सारे आलेत ना विकायला प्री?
हा, ओवीच्या गावचे आंबे.
हम्म, तर आमच्याकडचे आहेत अलिबागचे आंबे. हे घरचेच आहेत, घरामध्ये म्हणजे गार्डनमध्येच लावलेले, जरा बरे वाटतात. आम्ही सुद्धा लावलेला आहे, आमच्या झाडाला आलेला आहे, पण आता पहिलाच वर्ष आहे, म्हणजे एक वर्ष झाला त्याला, पण तो छोटा आहे, कलम आहे, तरी पण त्याला आंबे लागलेले आहेत. तोतापुरी आम्ही लावलेला आहे, त्यामुळे एकच आलेला आहे, खूप मोठा झाला आहे. मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेन. सो चला, दीदीकडचा पहिला आंबा काढायला आम्ही चालू होतो.
आणि हा बघ इथे पपनी.
आता जरा आहोत, गप्पा करतोय आणि मग थोड्या वेळात निघू. आता हल्ली लगेच संध्याकाळ होते ना. दीदीचं खूप मोठं गार्डन आहे, खूप म्हणजे खूप मोठं आहे. तर चला.
मोठे मोठे झाड आहेत आंब्याचे.
आणि दीदीने खूप, हां, आंब्याची खूप झाडं आहेत, आंब्याची आणि नारळ पण दीदीकडे खूप आहेत. हा बघा कसला मोठा आहे.
पपनीच आहे बघ, पपनीस.
आम्ही फक्त एकच नारळ लावलाय, प्रीतला आवडत नाही नारळ, कारण का त्याची मुळं जी आहेत ना ती घरामध्ये वगैरे घुसतात, मग कधी कधी भिंतीला तड वगैरे जातं. दीदीची जागा मोठी आहे त्यामुळे दीदीने जास्त लावलेत. तिकडे खूप आहेत, सात आठ सात आठ तरी.
पपनीस पपनीस.
पप्पांनी दाखवला मी. चला,
बस आता याच्यावर
सायकलवर राऊंड मारणार आहे मी एक ओवीच्या, तर सीट वरती करते, तेवढीच होते रे प्रीत.
जा. हा, तेवढीच होते मामा, तसं नाही.
अरे बाबा तिची सायकल ठेव, नाही तर काय.
हात नको लावूस मामा.
त्याला घट्ट करायला लागतं, सैल होते.
ए पण मला जमेल ना सायकल?
हा, फिरव फिरव, बरोबर, बस.
नाही पटकन खाली जाईन मी. काय ग, लक्ष बघ.
मी करू मदत तुला?
हा,
हा आता मामाच करेल ना, ताकद कोणच्याकडे आहे? ए नीट कर, नाही तर परत सटकेल सीट तिची. तर एक राऊंड मारते जरा सायकलचा, बघूया किती वर्ष सायकल नाही चालवले मी, आता हातात घेते जरा.
आणि मला एवढी मोठी सायकल करायच्या आधी.
हम्म.
नवीन आहे ओवीची सायकल, बसू ना ओवी?
हा
मला घेशील पण डबल सीटला पाठी मग कायच नाही.
अरे ती लावून नाही घेतली होती तिथे. नको बोलली ती.
असं आहे काय? ए स्टँड आहे ना.
हो, थांब काढते.
काढेल ती, नको टेन्शन घेऊ.
थांब, मी काढणार, मी काढणार.
हा घे काढ बाबा तिची सायकल.
अरे थांब, काढते.
काढलाच की नाही? असं कडक येतोय.
छोटी वाटते सायकल त्यामध्ये.
हा छोटी आहे.
जर सायकल चालू तर तुला गाडी घेऊ आम्ही.
अरे मला येते पण आता मी किती वर्ष नाही घेतलंय.
ओवी आणि मी गाडी घेऊ.
पडलीस तर माझी जिम्मेदारी नाही आहे.
बघ,
ए जाऊ ना.
जा.
जबाबदारी नाही, जबाबदारी चालवणाऱ्याची.
पडली पडली, अरे पडली.
जमली रे जमली.
अरे येते मला, पण मी घेतली नाही किती वर्ष.
हे ब्रेक वगैरे कुठे तिकडे, इथेच बस
अहो नाही तिकडे.
हे बघ, हा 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 वाला ब्रेक पाठचा आहे, हा वाला पुढचा आहे.
सरळ.
हा जा सरळ जा.
कुठला पुढचा मारायचा की पाठचा मारायचा?
पाठचा.
हा हा पुढचा की हा पाठचा?
हा पाठचा, हा पुढचा.
ओके.
चल जोर लगा.
लेफ्ट मागचा असतो, राईट पुढचा असतो. घंटी कशी वाजवायची सांग तिला.
हा.
कशी घंटी आहे? अच्छा अशी आहे.
बघू परत दाखव कशी. वा,
पहिलं भारी. आधी आपली क्रिंग क्रिंग असायची, आता ही टिंग आहे एकदम.
<laughs> जा पटकन राऊंड मारून ये. मावशी मॅडम चाललेल्या आहेत आणि आमचे ट्रेनी.
हळू, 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 इकडे तिकडे
सायकल हाल.
ए संपली हद्द संपली.
अरे पण मी किती वर्ष चालवली नाहीये.
इकडे जाशील.
इथून टर्न बस.
अरे जा पुढे.
जाऊ नये पुढे, जाऊ नये.
अरे पण मला भीती वाटते.
जा ग, तिला सपोर्ट कर जरा.
नको ती पण खराब
सीट पकड तिची, सीट पकड.
दीदी तू हात फक्त माझ्या.
येऊ का तुला? येऊ.
चला मग रेसिंग लावायची.
रेसिंग काय रेसिंग नाही ओवी.
वन टू थ्री स्टार्ट.
जमते जमते
किती वर्षांनी मी चालवते माहितीये मला. पहिले बॅलन्स जरा करायला पण बरं वाटतंय.
चल आता माझी बारी.
जमते जमते.
आता गेली.
ब्रेक दबत नाही का काय?
तो दाबते पण ब्रेक एकदम तगडे
घाबरत घाबरत दाबले.
आता मला पण एक राऊंड.
आहेत रे.
हा जा तू पण जा.
ब्रेक एकदम तगडे आहेत.
मस्त आहे.
चल.
अरे ओवी मला नाही जमत तेवढी हो, जशी पाहिजे तशी. दीदी
या भरभर या, भरभर या.
दीदी तू चालून दाखव मग मला सांग.
अरे मी गाऊन आहे ड्रेसवर चालवली असते.
जमते हो नाही असं नाही, नको बाबा घे.
एक थांब एक मिनिट.
हा आता मी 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 अरे पण मला तर चालू दे.
अरे छोट्या मुलांची सायकल आणि आपण चालवतोय. ती बघ ती गेली,
गाऊन पण चालवली.
तिथून चालवायची, तिथूनच चालवायची.
पण मजा आली हा राऊंड मारायला.
इथून.
ही बघ ही बघ ही बघ ही बघ किती खुश हो. प्रीत गेलाय राऊंड मारायला. ठोकशील मला. अरे सावकाश तिकडं बघ.
बाय बाय.
पण मजा वाटते सायकल चालवायला.
आता माझी सीट खालती करून दे.
येतो.
दे दे तिची सीट खाली करून.
क्वार्टर पिन एक सैल झाले, क्वार्टर पिन सैल
काय कसलं क्वार्टर पिन क्वार्टर पिन.
ए बस नाही, माझी सीट खालती,
ए बस बस प्रीत चल.
आहे. तिकीट संपला का?
हा पैसे संपले आपले. मजा आली पण एक राऊंड मारला.
सीट खालती.
आणि आता ओवी राऊंड मारून येते बघा कसली चालवते. जवळच जाऊन ये. गेली बघ कुठे.
फिरव फिरव, तिथूनच फिरव.
जाऊ दे जाऊ दे.
गेली. किती शांतता आहे इकडे.
मस्त ना?
आणि हे रांगोळी ओवीनी काढलेली आहेत. काय ग
हो.
ओवी मस्त रांगोळी काढते. हो बाबा ये, मला सांगते व्हिडिओ चालू करून ठेव, मी येते. आली. हाईट वाढली पण तिची ना दीदी, मस्त आहे पण घंटी. आमची क्रिंग क्रिंग होती एकदम, आजकाल नवीन आले एकदम मस्त.
बस.
ये ये
फिरते सूर्याभोवती, बरोबर आहे. सूर्याभोवती फिरताना ती स्वतःभोवती पण फिरते फिरते.
म्हणजे
अर्थ रोटेट्स,
ओवी, तुला माहिती आहे आता.
नाही, म्हणजे स्वतः भोवती फिरते म्हणजे मला कळलं नाही.
स्वतःभोवती फिरते.
अरे दिवस रात्र का होते आपल्याकडे?
आपल्याकडे दिवस रात्र का होते?
ती गोल फिरते म्हणून.
गोल फिरते. आता बघ, आता हा उजेड पडला इकडनं तुझा.
हा, आणि इथे अंधेला.
हा, तू हे फ्लॅश मार्ग फ्लॅश.
अंधेरा आहे
आणि आपली पृथ्वी जी आहे ना,
दीदी, मार्ग फ्लॅश.
मम्मीचा मोबाईल सन आहे.
हा पृथ्वी जी आहे ना ती सरळ अशी गोल आहे, पण ती सरळ नाही, ती ॲक्सिसमध्ये ती पण फिरते
हा ठीक आहे. <laughs> क्रॉस आहे.
हा हा
सूर्याभोवती फिरत असताना. ठीक आहे. आता सूर्य या बाजूला आहे.
हा
पहिला उगवता देश आपला आहे जपान, म्हणजे जपानला पहिले जमीन चालू झाली पृथ्वी, म्हणून त्याला उगवता देश म्हणतात.
तो उगवला झाला सारखं.
तू हा उगवला, सूर्य पहिला उगवतो तिथे.
ओके.
ठीक आहे. आता तू इथे आहे, सकाळचे पाच वाजले, सकाळचे सात वाजणार आहेत.
हा,
ठीक आहे. आता हळूहळू पृथ्वी फिरते.
तर ओवीचा प्रोजेक्ट बनवायचा आहे, त्यामुळं प्रीत जरा तिला नॉलेज देतोय काय कसं काय पृथ्वीच्या रिलेटेड माहिती इकडे आहे. तिला समजलंय की नाही समजलंय माहित नाही, सांगण्याचा प्रयत्न करता. प्रोजेक्ट करायचे ओवीला, कशासाठी?
Science exhibition.
Science exhibition आहे तिच्या स्कूलमध्ये, अर्थ.
Earth अर्थ डे आहे, मग ते करायचं आहे.
ओके, त्याच्या रिलेटेड प्रीत सांगत होता, तिला माहिती कसं काय आहे ते. येईल घरी थोड्या दिवसांनी प्रोजेक्ट बनवायला, मग तेव्हा तुम्हाला समजेल आम्ही काय बनवणार आहोत ते ओवीच्या सायन्स एक्झिबिशनसाठी.
तेव्हा तुला लक्षात येईल.
ओके ओके, चला आता आम्ही निघतो घरी. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा.
शेअर करा आणि कमेंट करा. जर तुम्ही नवीन असाल तर सगळं करू नका.
खूप दिवसांनी हे वाक्य ऐकलं <laughs> कारण की तिकडे होते तेव्हा जरा आम्हाला मूड नव्हता ना, जरा तब्येत ठीक नव्हती म्हणून. तर मी जातो घरी. तर चला भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.